नमस्कार, ई-लर्निंग चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मला खूप दिवसापासून एखादे पुस्तक लिहावे व ते प्रकाशित करावे अशी खूप इच्छा होती, कारण मला लहानपणापासूनच पुस्तके वाचण्याची व लेखनाची आवड आहे आणि या आवडीतून मी माझा छंद जोपासण्याचा प्रयत्न केला आहे. मला आज तुमच्यासमोर येताना खूप खूप आनंद झालेला आहे, कारण हे जे माझे लिखाणाचे स्वप्न होते ते आज पूर्ण झालेले आहे. मी माझ्या नवीनच प्रकाशित होणाऱ्या स्मृतिमंजुषा या पुस्तकाविषयीचे मनोगत आज तुमच्यासमोर सांगणार आहे. माझे शालेय जीवनातले अनुभव तसेच माझ्या शैक्षणिक कामकाजामध्ये अध्यापन करीत असतानाचे आलेले अनुभव व या अनुभवातून मी शिकलेल्या बऱ्याच गोष्टी, विद्यार्थिनीशी संवाद साधत असताना विद्यार्थिनीकडूनसुद्धा काही बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या आणि या सर्व अनुभवातून मला स्फुरलेले हे लेखन, हे व्यक्त करण्याचे माध्यम म्हणजे लेखन. या पुस्तक लेखनासाठी माझ्या विद्यानिकेतनच्या माझ्या आदरणीय गुरुवर्य माननीय रेखा दीक्षित मॅडम यांची मोठी प्रेरणा मिळाली. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच मला हे लिहिणे शक्य झाले. त्यामुळे मी त्यांची खूप खूप ऋणी राहीन. ताराराणी विद्यापीठाचे कार्यकारी अध्यक्ष माननीय डॉक्टर श्री क्रांतिकुमार पाटील साहेब तसेच संस्थेचे सचिव माननीय प्राजक्त पाटील साहेब यांचेही मला मोलाचे मार्गदर्शन मिळाले. माझे पती श्री मधुकर जाधव यांनीही मी लिखाणाचे काम करीत असताना माझे केलेले कौतुक व मार्गदर्शन यामुळेही मला प्रेरणा खूप महत्त्वाची ठरली. माझा भाऊ राजेंद्र व वहिनी वैशाली यांचेही सहकार्य मिळाले. माझा मुलगा मयूर माझ्या प्रत्येक कामात आवडीने भाग घेत असल्यामुळे त्याचाही या कामी मोलाचा वाटा आहे. माझी सून प्रियांका, माझी मुलगी निवेदिता व जावई श्री प्रवीण माने या सर्वांच्या सहकार्यातून माझ्या या लेखनाला गती मिळाली. माझी नणंद शालनताई यांचीही मी ऋणी आहे. या पुस्तकांच्या निर्मितीमध्ये माझ्या गुरुवर्य व ज्येष्ठ लेखिका, प्रसिद्ध कवयित्री, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तसेच दीपज्योती या पुस्तकाला स्वदेशी भारत सन्मान पुरस्कार प्राप्तकर्त्या माननीय रेखा दीक्षित मॅडम यांचा खूप मोलाचा वाटा आहे. त्यांच्या प्रोत्साहनामुळे मला हे लेखन करणे शक्य झाले, त्यामुळे त्यांची मी सदैव ऋणी राहीन. तर मी माझ्या नवीनच प्रकाशित होणाऱ्या स्मृतिमंजुषा या पुस्तकाविषयीचे मनोगत तुमच्यासमोर व्यक्त केलेले आहे. इथून पुढे माझ्या या प्रकाशित होत असलेल्या स्मृतिमंजुषा या पुस्तकातील लेखाचे अभिवाचन केले जाईल. प्रत्येक लेखाला QR code दिला जाणार आहे. तेव्हा हा QR code scan करून यूट्यूबवरील व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता आणि हे पुस्तक तुम्हाला ॲमेझॉनवर व पल्प प्रकाशन यांच्याकडे उपलब्ध होईल. धन्यवाद.